Hello everyone, D S mill म्हणजे Dwarkadas Shamkumar ब्रांच मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तसं जुलै पासून आमचे ऑफर चालूच आहे. असंख्य व्हरायटी आलेली आहे, भरपूर नवीन व्हरायटी आलेली आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे सण सुरू चालू आहेत. पुढे येणार आहे नवरात्री आणि दिवाळी पण भरपूर असंख्य सण आहेत, त्यासाठी भरपूर असंख्य व्हरायटी आलेली आहे, एकदम नवीन व्हरायटी आहे. तर व्हिडिओ न स्किप करता एक एक व्हरायटी बघा. मी ऑल व्हरायटी आपल्याला हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पनवेलच्या ब्रांचमध्ये तसे तुम्ही व्हिजिट करणार तर ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये जे वेगळा डिपार्टमेंट मॅनेज केलेलं आहे, तिथे पूर्ण व्हरायटी आपल्याला मिळणार आहे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण हेवी कलांजली पैठणी, त्याची किंमत मार्केट व्हॅल्यू मिनिमम अकराशे, बाराशे, पंधराशे रुपये असतात, पण आता इथे Dwarkadas Shamkumar मध्ये लिमिटेड स्टॉक असणार आहे. ही वस्तू फक्त चौदाशेची आपल्याला मिळणार आहे सातशे रुपयाला. आणखीन भरपूर व्हरायटी आहे आणि इथे आपण कुठली पण जर वस्तू परचेस केली तर त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. आता हा प्रोडक्ट तुम्ही बघू शकता, पूर्ण हेवी प्रोडक्ट आहे आणि गडवालमध्ये फॉल्टमध्ये ते की मिनिमम रेंज तुम्ही बघू शकता पंधराशेची रेंजची साडी आहे, पण Dwarkadas Shamkumar मध्ये direct mill to customer direct wholesale रेटमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त सिंगल पीस तुम्ही परचेस करू शकता, ते की फक्त सातशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे. कलर्स याच्यामध्ये भरपूर येतील आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर पण आपल्याला मिळेल, याच्यामध्ये सेल्फ बॉर्डर पण मिळेल, पूर्ण टेम्पल बॉर्डर आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. ही साडी आपल्याला फक्त पंधराशेची साडी सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हरायटी बघा, ही आईसाई पैठणी सिल्क साडी, ते की पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये येणार आहे आणि याच्यामध्ये कमीत कमी आपल्याला दहा ते बारा कलर मिळणार आहे आणि स्वतःच्या मिल प्रोडक्शनची वस्तू आहे. हे की आठशे नव्वद मिनिमम मार्केट व्हॅल्यू आहे, पण आपल्या इथे फक्त आणि फक्त आता सेलमध्ये पाचशे रुपयाला सिंगल पीस आपल्याला मिळणार आहे. कलर्स बघा, त्यामध्ये कलर्स बघा, भरपूर कलर्स येणार आहे. असं नाही म्हणजे Dwarkadas Shamkumar मध्ये पूर्ण आपल्याला होलसेल रेट मिळणार आहे, कारण आपले स्वतःचे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी फाय सेव्हन्टी ब्रांच आणि स्वतःचे मिल प्रोडक्शन आहे. त्यामुळे तुम्ही असं नाही की म्हणजे दुसरे कुठले ॲड बघून असं दिसाबोल असं होऊ नका, कारण आपले ब्रांच आहे ते पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या जस्ट समोर आहे Dwarkadas Shamkumar नावाने. आणि पनवेलमध्ये आपले दोनच ब्रांच आहे, एक आद्र क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यघर आहे, तिथे सर्व प्रीमियम प्रकारचे साड्या मिळतात. आणि ओल्ड शॉप जे की गेले अनेक वर्षापासून सेवा देत आहे, दोन हजार सतरा पासून ते ब्रांच ओपन आहे, ठीक आहे. आजपर्यंत एकदम प्रामाणिकपणा ठेवलेले आहे आणि एकदम विश्वासाच्या ठिकाण Dwarkadas Shamkumar, तिथे की पूर्ण होलसेल रेट आणि प्रत्येक वस्तूमध्ये रेट सोबत आपल्याला पीस मिळणार आहे. आता ही Gadwal silk market value minimum आठशे नऊशे हजार रुपयाची रेंजची साडी फिक्स रेटमध्ये. हा, याच्यामध्ये आणखीन काही कमी होणार नाही, पण ही वस्तू आपल्याला फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला दोन मिळणार आहे. पूर्ण पल्लू लटकनमध्ये सिंगल पीस सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. असा व्हिडिओ तुम्ही भरपूर बघतात, त्यामध्ये कसं असतात रेंज सांगत नाही, पण आपलं ही रेंज आहे त्याच्यावर प्रत्येक सेल्समॅन तुम्हाला गाईड करणार आहे. गडवाल सिल्क साडी ते की पंधराशेची रेंजची साडी आहे, फक्त आपल्याला आता ऑल ओव्हर बुट्टीमध्ये सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी वीस ते बावीस कलर्स आपल्याला मिळणार आहे. कलर्स तुम्ही बघू शकता आणि याच्यामध्ये भरपूर स्टॉक मिळेल आपल्याला. तर तुम्ही सुद्धा हे सेलचा आणखीन फायदा नसेल घेतला तर लवकर ते लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा. आणि हा सेल आपल्या मुंबईच्या सर्व शाखामध्ये आहेत, ते तुम्ही कल्याण जर तुम्हाला जवळ पडत असेल तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता, कारण कल्याण, उल्हासनगर, बदलापूर, खारघर, खोपोली सर्व ब्रांचमध्ये हा ऑफर व्हॅलिड राहणार आहे. हा तर तुम्ही याच्यामध्ये कलर्स बघू शकता. हे गडवाल सिल्कमध्ये ते की पंधराशे रेंजची साडी फक्त आणि फक्त आपल्याला सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हरायटी बघा, ही तक्षशिला पैठणी सिल्क साडी, ते की मिनिमम हे आता ऑनलाईन पण खूप ट्रेंडिंग आहे साडीच्या, ते की मार्केटमध्ये याची डुप्लिकेट पाचशेला पण मिळते, कॉटन फॅब्रिकमध्ये सहाशेला पण मिळतात, पण आपल्याकडे आजपर्यंत मी ऑनलाईन पूर्ण सिल्कचा ओरिजिनल फॅब्रिक सेल केला आहे आणि आतापर्यंत पण तुम्हाला तो फॅब्रिक मिळणार आहे, तो पूर्ण तक्षशिलाचा ओरिजिनल फॅब्रिक मिळणार आहे. ह्याचा स्टॉक येतो आणि लगेच संपून पण जातो, पण आता ह्याच्यामध्ये आणखीन भरपूर स्टॉक आलेला आहे, ते की तुम्ही व्हिडिओ बघून लगेच दोन ते तीन दिवसामध्ये व्हिजिट करणार तर हा व्हेरायटी तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला दोन मिळणार आहे, soft original Takshashila Paithani with premium पॅकेजिंगमध्ये. आता हा बघा तुम्ही कलर्स बघा, याच्यामध्ये सर्व फ्रेश कलर येणार आहे आणि याची रेंज फक्त आणि फक्त आपल्याला सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. जर आपल्याला बस्त्यासाठी वगैरे पण शॉपिंग करायची असेल तर तुम्ही बिंदास इथे व्हिजिट करू शकता. आणि असं नाही आहे तुम्ही एकदा बघून जावा, असं नाही फलाण्याने बस्ता तिथून बांधला आम्हाला पण तिथूनच जायचे, असं नाही. एकदा तुम्ही स्वतः या इथे खात्री करा, नंतर तुम्ही माल घ्या. कारण इथे असं नाही तुम्ही आले म्हणजे तुम्हाला गेलंच पाहिजे. एकदा तुम्ही व्हिजिट करून इथे खात्री करून घ्या, कारण माझ्या बोलण्यावर पण काय नाही, हा पण ट्रस्टेबल हब आहे आणि इथे ते मी रेंज सांगणार तीच रेंज आपल्याला मिळणार आहे. खूप लांबून आपल्याला ट्रस्ट ठेवून कस्टमर येतात, तर असं नाही आहे ना, कारण इथे जी व्हरायटी सांगतो मी ते सेम व्हरायटी आपल्याला सेम रेटमध्ये मिळणार आहे. आता ही वस्तू बघू शकता तुम्ही की फक्त तक्षशिला पैठणी सिल्क साडी मार्केट व्हॅल्यू बाराशे तेराशे पंधराशे रुपयाची रेंजची साडी फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर ही बघा कांजीवरम साडी, ते की पूर्ण आरीवर्क ब्लाऊजमध्ये, तुम्ही कल्पना सुद्धा करणार नाही या रेटमध्ये हा वस्तू आपल्याला मिळणार आहे आरीवर्क ब्लाऊजमध्ये. ते की आपण ब्लाऊज जर बाहेर वर्क करायला गेलो तर ह्याची मिनिमम रेट चारशे पाचशे सातशे रुपये प्लेन कपड्यावर आपल्याला फक्त फ्रंट साईज बॅक साईड आणि स्लीव्हजला ब्लाऊजला वर्क करायला घेते, नॉर्मल वर्क, हा फुल वर्कमध्ये साडी मिळणार आहे आणि फक्त आणि फक्त तेराशे रुपयाला जोडी, सिंगल साडी आपल्याला सहाशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. लिमिटेड स्टॉक असणार आहे, फक्त आणि फक्त यामध्ये दोनशे पीस माझ्याकडे अवेलेबल आहे, तर दोनशे पीसचा स्टॉक आहे, तर लवकर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या.
याच्यामध्ये कलर्स बघू शकता तुम्ही, डिझाईन्स पण भरपूर आहे. ते की गिफ्टिंगसाठी पण एकदम बेस्ट ऑप्शन आहे, जे की ह्या रेंजमध्ये ही वस्तू आपल्याला कुठेच नाही मिळणार. ते की रिटेल ब्रांच एकमेव ठिकाण द्वारकादासमध्ये ही वस्तू आपल्याला फक्त सहाशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. विथ पल्लू लटकनमध्ये, प्रीमियम पॅकेजिंगमध्ये, विथ आरीवर्कचा ब्लाऊज फक्त सहाशे पन्नास रेंजमध्ये. त्यानंतर ही बघू शकता, पूर्ण अम्ब्रेला पॅटर्न नवीन कॉन्सेप्ट आहे. ही बघा, दोन हजारची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आता आपल्याला सहाशे हजार रुपयाला मिळणार आहे. दोन हजारची वस्तू फक्त हजार रुपयाला मिळणार आहे. ब्लूबेरी साडीचं नाव येणार आहे, ते की हेवी ब्रँडेड सर्व प्रीमियम पॅकेजिंगमध्ये मिळणार आहे आणि एकदम न्यू कलर्स आलेले आहे याच्यामध्ये. कलर्स बघा तुम्ही, सर्व फ्रेश आहे आणि सर्व आपल्याला प्रीमियम पॅकेजिंगमध्ये हे पीस मिळणार आहे. पल्लू सुद्धा एकदम हेवी पल्लू येणार आहे. त्यामध्ये कलर्स बघा तुम्ही, कमीत कमी सर्व सेट टू सेट आणि फ्रेश स्टॉक आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर हा नेक्स्ट व्हरायटी तुम्ही बघू शकता, हा पण एकदम तक्षशिलामध्ये नवीन डिझाईन आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर्स भरपूर आहे, डिझाईन्स भरपूर आहे. हा पूर्ण प्लेन कॉन्सेप्ट येणार आणि याच्यामध्ये कलर्स सुद्धा भरपूर मिळेल. आणि आता पुढे येणारे नवरात्रीसाठी आपल्याला सिंगल कलर पाहिजे तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ न स्क्रिप्ट करता पूर्ण व्हिडिओ बघा, कारण वर वरती पण एक फर्स्ट फ्लोअरला पूर्ण सेक्शन येणार आहे प्रिंटेड बेसचा, तिथे ब्रँड आणि नॉन ब्रँड सर्व प्रकारची आपल्याला व्हरायटी मिळणार आहे. तर ग्राउंड फ्लोअरच्या हबमध्ये फिफ्टी पर्सेंटचा वेगळा डिपार्टमेंट मॅनेज केलेला आहे. तुम्ही तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केले तर हा व्हरायटी आपल्याला तुम्ही माझ्या पाठीमागे पण बघू शकता, पूर्ण डिपार्टमेंट आहे. कुठली जरी वस्तू तुम्ही परचेस केली, डोलो सिल्क असेल, कॉटन असेल, कल्याणी कॉटन असेल, साऊथ सिल्क असेल, जर कुठली ब्रांचची तुम्ही साईड सर्विस केली तर त्याची जे किंमत असणार आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे. आता ही सॉफ्ट सिल्कची साडी बघू शकता तुम्ही, मिनिमम मार्केटला आठशे नऊशे हजार रुपयाच्या खाली आपल्याला होलसेलमध्ये नाही मिळत. ते की फक्त एक ब्रँडच्या नावाखाली, एज्युकेशनच्या नावाखाली ते की रेंज सांगतात ते की मा पंधराशे हजार अकराशेला देतात, पण आपल्या इथे बाराशेची साडी आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. हे बघा बघा पूर्ण होलसेल आहे, असं नाही आहे म्हणजे माझ्या बोलण्यावर आहे. तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर ही डिजिटल सॉफ्टी सिल्कची साडी फक्त आणि फक्त आपल्याला सहाशे रुपयाला मिळणार आहे. पण हा लिमिटेड स्टॉक असणार आहे, यामध्ये फक्त आणि फक्त तीनशे पीस अवेलेबल आहे. तोपर्यंत हा स्टॉक असणार आहे तोपर्यंत याचा आपल्याला फायदा मिळणार आहे, कारण मिलमध्ये तेवढा स्टॉक येतो तेवढा लगेच संपून जातो. कारण आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी ब्रांच आहेत आणि मुंबईच्या ब्रांचमध्ये जर तुम्ही कुठलीही ब्रांचमध्ये आता व्हिजिट केला तर हा ऑफर व्हॅलिड असणार आहे. तुम्ही सेम साडीचे स्क्रीनशॉट दाखवायचे आणि डिजिटल सॉफ्टी सिल्क सांगायचे किंवा हे साडीचे स्क्रीनशॉट घेऊन गेले तरी तिथे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात, त्यांना हे स्क्रीनशॉट दाखवायचे. सेम प्राइसमध्ये तुम्हाला ही वस्तू फक्त आणि फक्त डिजिटल सॉफ्ट सिल्क साडी ते की ओरिजिनल फॅब्रिकमध्ये फक्त आपल्याला सहाशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स तुम्ही बघू शकता, एकदम हेवी आहे, ओरिजिनल जरीचा काम येणार आहे, पल्लू लटकनमध्ये, पल्लू पूर्ण बॉक्स पल्लूमध्ये येणार आहे आणि याच्यामध्ये कलर्स सुद्धा भरपूर कलर येणार आहे. आता हे तुम्हाला फक्त आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी दाखवायचे शक्य नाही आहे, मी एक फक्त झलक दाखवतोय. असंच फर्स्ट फ्लोअरला पण सुद्धा आहे, तिथे तुम्हाला सिंगल कलरमध्ये बल्क क्वांटिटीमध्ये आयरेसाठी गिफ्टिंगसाठी भरपूर असंख्य व्हरायटी मिळणार आहे. तर फर्स्ट फ्लोअरला बघूया. आलो फर्स्ट फ्लोअरला. फर्स्ट फ्लोअरला आपल्याला मिळणार आहे पूर्ण प्रीमियम प्रिंटेड सिल्कच्या साड्या, त्यामध्ये सिंगल कलर पण आपल्याला मॅचिंग पण मिळणार आहेत. आता हे कलेक्शन बघा, आता सेलमध्ये आता ही वस्तू बघू शकता तुम्ही, दोनशे ऐंशी रुपये रेंजची साडी आहे, फक्त आणि फक्त आता आपल्याला दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन भरपूर आहे. हा फॅब्रिक बघा, याच्यामध्ये बल्क क्वांटिटी पण आपल्याला पीस पाहिजे तेवढे मिळेल. तर हा क्वालिटी बघा, फक्त दोनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे आपल्याला. याच्यामध्ये कलर्स पण बघा भरपूर, असं कमीत कमी तीन ते चार कलर मॅचिंग येणार आहे. ते की गिफ्टिंगसाठी पण एकदम बेस्ट आयटम आहे. याच्यामध्ये डिझाईन्स पण बघा तुम्ही, तर ही डिझाईन याच्यामध्ये चार कलर येणार आहे कमीत कमी. हे बघा, एक साडी याच्यात पण तुम्हाला अनफोल्ड करून दाखवतो. याच्यामध्ये दररोज नवीन अपडेट येतात. आता जी नवीन व्हरायटी आलेली आहे त्याच्यामध्ये कमीत कमी पाच ते सहा कलर आहे. सॅम्पल म्हणून तुम्हाला फक्त मी चार कलर दाखवतो, एक साडी अनफोल्ड करून दाखवतो. तर ही वस्तू बघा, पूर्ण मोरची डिझाईन येणार आहे आणि ब्लाऊज पण पूर्ण प्लेन येणार आहे, हेवी ब्लाऊज. आणि पूर्ण कोरल चायना कपडा नाही येणार, पूर्ण कोरलचा कपडा येणार आहे, हेवी फॅब्रिक. हे फक्त आणि फक्त दोनशे पंचवीस रुपयाला आपल्याला मिळणार आहे. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या, विथ पदर विथ ब्लाऊज साडी येणार. हा पूर्ण ब्लाऊज पीस येतील आणि कमीत कमी चार कलर येणार आहेत. आणि बल्क क्वांटिटी एनी टाइम आपल्याला क्वांटिटी पीस शंभर दोनशे पीस पाहिजे तेवढे अवेलेबल मिळेल. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही बघू शकता, आता एकदम हेवी पैठणीच्या कॉन्स कॉन्सेप्टमध्ये सिल्कची साडी आलेली आहे, ते की विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला पीस मिळणार आहे. कलर्स बघू शकता तुम्ही, हेवी बॉर्डर येणार आहे, पल्लू पण पूर्ण हेवी पल्लू येणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आणि पूर्ण हेवी टर्की सिल्कचा हेवी फॅब्रिक येणार आहे. ते रेंज फक्त आणि फक्त आपल्याला दोनशे वीस रुपयाला मिळणार आहे, फक्त दोनशे वीस रुपयामध्ये. कलर्स बघू शकता तुम्ही. नेक्स्ट व्हेरायटी बघा, आता सिंगल कलरमध्ये आपल्याला पुढे येणारे नवरात्रीसाठी एक कलरसाठी पाहिजे असेल तर ही बघू शकता. आता विथ पल्लू लटकनमध्ये हेवी पूर्ण जरीचा कॉन्सेप्ट येणार आहे, सिंगल कलर मिळेल याच्यामध्ये. सेम साडीचा स्क्रीनशॉट घ्या. अकराशे रुपयाची रेंजची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये पाचशे पन्नास रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे. नेक्स्ट व्हेरायटी तुम्ही बघू शकता, तर ही बघा, एक की बाराशे रुपये रेंजची लोगोची साडी आहे, ते की आपल्याला फक्त आणि फक्त आता सहाशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा, कमीत कमी पाच ते सहा कलर येणार आहे याच्यामध्ये. आणि सिंगल कलर आपल्याला वन टाइम जर याच्यामध्ये वीस पीस, पन्नास पीस, शंभर पीस पाहिजे तेवढे बल्क क्वांटिटी पीस मिळेल. की हा बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये की नऊशेची रेंजची साडी आहे फक्त साडेचारशे रुपयाला, सहाशेची साडी आहे फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे रुपयाला मिळणार आहे. पॅटर्न बघा, सिंगल कलर मिळेल यामध्ये आपल्याला बल्क क्वांटिटी फक्त तीनशे रुपयाला.
तर हा कॉन्सेप्ट बघा, त्यामध्ये सिंगल कलर आपल्याला पाहिजे तेवढे क्वांटिटी, बल्क क्वांटिटी पीस मिळेल. एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार आणि हा विथ पदर विथ ब्लाऊज पीस येणार आहे. ते की फक्त आपल्याला सहाशेला दोन पीस, तीनशे रुपयाला सिंगल पीस मिळणार आहे विथ पदर विथ ब्लाऊज. प्रत्येकची आता ही नऊशेची साडी तर फक्त आपल्याला चारशे पन्नास रुपयाला मिळेल. हा सर्व नवीन स्टॉक आहे आणि सर्व आता नवरात्रीसाठी सिंगल कलरमध्ये आपल्याला हे पीस मिळेल. आता ही बघू शकता, प्रत्येक साडीसोबत रेट लोगो येणार आहे. आता ही रसपुरी सिल्कची साडी सहाशेची फक्त आपल्याला तीनशे रुपयाला मिळणार आहे. ही साडेचारशे साडी फक्त आपल्याला बघा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये. ही हजारची साडी येते की फक्त आपल्याला पाचशे रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा तुम्ही, डिझाईन्स बघा आणि आणखीन भरपूर स्टॉक आलेला आता तुम्ही बघू शकता. हे फक्त सॅम्पल आहे, प्रत्येकमध्ये बल्क क्वांटिटी पीस आपल्याला मिळेल. डिझाईन पण भरपूर येणार आहे याच्यामध्ये, डिझाईन्स बघू शकता. हा सर्व सिंथेटिक पीस येणार आहे प्रिंटेडमध्ये, ते की याच्यामध्ये शिफॉन, जॉर्जेट, ब्रासो, रेनियल, फॉईल वर्क हे टाईपचे पूर्ण पीसेस येणार आहे. आणि पर डिझाईनमध्ये एनी टाईम आपल्याला शंभर शंभर दोनशे दोनशे पीस अवेलेबल मिळणार आहे. तर डिझाईन्स तुम्ही बघू शकता आणि सर्व पीस आपल्याला आता डायरेक्टली फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून मिळणार आहे. तर हा लिमिटेड स्टॉक येणार आहे, तर लवकर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. आता ही साडी तुम्ही बघू शकता, पूर्ण हेवी पीस आहे, लक्ष्मीपतीची पूर्ण प्रिंट येणार आहे. बाराशे रुपयाची रेंजची साडी आहे. मिनिमम मार्केटमध्ये याची व्हॅल्यू आठशे नव्वद नऊशे पन्नास रुपये असते, पण आता सेलमध्ये फक्त ही साडी आपल्याला बाराशे रुपयाला दोन पीस मिळणार आहे. बाराशे रुपयाला दोन पीस मिळणार आहे. कमीत कमी सहा कलरची मॅचिंग येणार आहे आणि विथ प्रीमियम पॅकेजिंगमध्ये आपल्याला विथ चेन पाऊचमध्ये हे पीस मिळणार आहे सर्व. हे पीस बघा, फक्त बाराशेमध्ये दोन पीस मिळणार आहे, सहाशे रुपयामध्ये सिंगल पीस मिळणार आहे. नेक्स्ट व्हेरायटी तुम्ही आणखीन बघू शकता. हे बघा झिगझॅगमध्ये स्टोन बॉर्डरचा पूर्ण फॅन्सी काम येणार आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर मिळेल आपल्याला. आणि हा पूर्ण आता नवीन फॅब्रिक आला मॉस फॅब्रिक. हा मॉसमध्ये विस्कॉसमध्ये पूर्ण फॅब्रिक येणार आहे. पी सी मॉसमध्ये फॅब्रिक जातात. जॉर्जेट रेनियल कसा आपण रेग्युलर घालतो आणि त्यासाठी आता थोडं वेगळं काहीतरी पाहिजे असेल तर हा आलेला आहे मॉसमध्ये. ह्याला विस्कॉस किंवा मॉस फॅब्रिकमध्ये येतील. हा पूर्ण कट बॉर्डरमध्ये येणार आहे आणि विथ जरीच्या फॉईल वर्कचं काम येणार आहे. रबड प्रिंट नाही येणार आहे की म्हणजे एक धुण्यामध्ये निघून जाईल तशी पण प्रिंट नाही आहे. आणि बाराशे रुपयाची रेंजची साडी आता आपल्याला फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला वन टाईममध्ये पाहिजे असेल तरी दोनशे पीस, तीनशे पीस, चारशे पीस एनी टाईम रेडी मिळेल याच्यामध्ये गोडाऊनमध्ये आपल्याला. ही फक्त मी आता व्हॅरायटी व्हिडिओमध्ये दाखवणे पूर्ण व्हरायटी शक्य नाही आहे, फक्त सॅम्पल म्हणून काही पीस आपल्याला दाखवतोय. हे बघू शकता, कलर मॅचिंग बघू शकता तुम्ही, एकदम नवरात्री एकदम फ्रेश कलर आलेला आहे याच्यामध्ये. याचे बघा आता पोस्टर बघा तुम्ही, कमीत कमी असे सहाची कलर मॅचिंग येणार आहे आणि रेट सहित पीस मिळणार आहे. प्रत्येक साडीमध्ये रेट येणार आहे. आता ही डायरेक्ट आपल्याला सिंगल पीस तुम्ही परचेस करू शकता. ते की पनवेलमध्ये ॲड्रेस आमच्या पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. Dwarkadas Shamkumar बघूनच ब्रांचमध्ये व्हिजिट करा. कुठल्याही प्रकारची जर इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर आमचे नंबर दिलेले आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. आता हा पीस तुम्ही बघू शकता, सर्व हेवी बॉर्डरमध्ये मॉस फॅब्रिकमध्ये विथ पाऊच पॅकिंग पीस येणार आहे. बाराशेची रेंजची साडी फक्त आपल्याला सहाशे रुपयाला मिळणार आहे. डिझाईन्स याच्यामध्ये बघू शकता तुम्ही भरपूर आहे आणि कलरची मॅचिंग बघा, सर्व फ्रेश पीस आहे. आणि तेवढंच नाही, आणखीन भरपूर व्हरायटी आलेली आहे. आता ही साडी बघा तुम्ही, हेवी कल्याणीची पीस, ते की सातशे आणि आठशे रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे. पण आता फक्त नवरात्रीसाठी आता पुढे येणारे सण गणपती, गौरी गणपती आणि नवरात्रीसाठी स्पेशल सेल आहे हा, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट धमाका सेल आहे एकदम. ताकी लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. अकराशे रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपयाला आपल्याला मिळणार आहे. कलर्स बघा सर्व आणि प्रत्येक साडी रेट लोगो सहित आपल्याला मिळणार आहे. फॉईल वर्कचा पूर्ण हेवी काम मिळणार आहे. ब्लाऊज सुद्धा एकदम सेम फॅब्रिकचा ब्लाऊज येणार आहे, कॉटन सिल्कचा फॅब्रिक नाही आहे. कलर्स मॅचिंग बघा, सेम साडीचा स्क्रीनशॉट घेऊन या. सेम साडी आपल्याला अकराशेची साडी फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. ब्लाऊज बघा एकदम सॉफ्ट ब्लाऊज आणि विथ पल्लू लटकनमध्ये, पल्लू हेवीमध्ये अकराशेची साडी फक्त पाचशे पन्नास रुपये. नंतर बघा लक्ष्मीपतीची प्रिंट, ही साडी बघा तुम्ही, ही लक्ष्मीपतीची साडी आहे. चॅलेंज नाही, ही वस्तू तुम्हाला आठशे नऊशे हजार रुपयाच्या खाली कुठेच मिळणार नाही. ते की साडी आपल्याला फक्त आणि फक्त आता Dwarkadas Shamkumar पनवेलच्या ब्रांचमध्ये फक्त सहाशे रुपयाला मिळणार आहे. आता ही नेक्स्ट व्हेरायटी तुम्ही बघू शकता, ही सहाशेची साडी आहे, ते की आपल्याला सेलमध्ये आता फक्त आणि फक्त तीनशे रुपयाला येणार आहे. त्यानंतर ही बघा, ही सातशे रुपयाची रेंजची साडी आहे, ते की आपल्याला सेलमध्ये फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. बांधणीमध्ये नवीन कॉन्सेप्ट बघा, मार्केट व्हॅल्यू सातशे आठशे रुपयाची साडी आहे, फक्त बाराशे रुपयामध्ये दोन पीस मिळणार आहे. कलर्स बघा, सिंगल कलर मिळेल, bulk quantity piece any time याच्यामध्ये रेडी मिळेल आपल्याला. डिझाईन्स भरपूर आहे याच्यामध्ये, बल्क क्वांटिटी पाचशे पीस अवेलेबल आहे. आता ही बघू शकता तुम्ही ब्रासो पीस, त्याच्यामध्ये दोनशे पीस अवेलेबल आहे. ते की सोळाशेची साडी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला आठशे रुपयाला पडेल. हेवी अंबिकामध्ये ब्रासोचे पीस आहेत. आता ही क्वालिटी एक बघा, मी तुम्हाला अनफोल्ड करून एक पीस दाखवतो. हे बघा, फक्त आपल्याला आठशे रुपयाला मिळणार आहे. हा पूर्ण हेवी ब्लाऊज येणार आहे, जरीमध्ये पूर्ण सेम फॅब्रिकचा ब्लाऊज येणार आणि कलर्स याच्यामध्ये सिंगल कलर मिळेल आपल्याला आणि कमीत कमी तीन ते चार कलरची मॅचिंग येणार आहे. आता पीस तुम्ही बघू शकता. हे बघा. नंतर ही बघा सातशे रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त तीनशे पन्नास रुपये. आणखीन भरपूर व्हरायटी आहे. आता ही साडी बघू शकता तुम्ही, हजार रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला पाचशे रुपयाला मिळणार आहे. बांधणीमध्ये नवीन कॉन्सेप्ट आहे, आठशे रुपयाची रेंजची साडी आहे, ते की फक्त आणि फक्त आपल्याला आता चारशे रुपयाला मिळणार आहे, फक्त चारशे रुपयाला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन या, विथ प्रीमियम पॅकेजिंग सोबत आपल्याला पीस मिळणार फक्त चारशे रुपयाला सिंगल पीस. कलर्स बघा भरपूर याच्यामध्ये कमीत कमी सात कलर मॅचिंग येणार आहे. हा सिंगल कलर मॅचिंगमध्ये याच्या सेम साडीचा स्क्रीनशॉट घेऊन घेऊन या, फक्त सातशे रुपयाला मिळेल. अंबिकामध्ये एक्वा हेवी ब्रासो पीस फक्त सातशे रुपयामध्ये. पीस बघा, दोन कलरची मॅचिंग येणार आहे आणि दोन्ही कलरमध्ये दोनशे दोनशे पीस अवेलेबल आहे, ते की लिमिटेड स्टॉक आहे आणि फक्त सिंगल कलरमध्ये हा पीस मिळेल आपल्याला फक्त सातशे रुपयाला. कलर बघू शकता तुम्ही. त्यानंतर आणखीन पण प्रिंटेडमध्ये भरपूर व्हेरायटी आहे आणि हा लॉंग झाल्यानंतर नेक्स्ट वेरॉंग आपल्याला येणार आहे पूर्ण प्रीमियम साड्याच्या, प्रीमियम फॅन्सी आणि सिल्क साड्याच्या. ते सुद्धा तुम्ही हे जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा, ताकी नवीन अपडेट आपल्याला मिळतील. आता ही व्हेरायटी तुम्ही व्हिडिओ पडले पडले भरपूर गर्दी होणार आहे, तर लवकर तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर ही सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ते व्हेरायटी दाखवतो. सर्व व्हेरायटी आपल्याला एकच ठिकाणी घेता येणार आहेत पनवेलमध्ये, ते की फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये, तीनशे रुपयामध्ये, साडेतीनशे रुपयामध्ये ह्या साड्याचं कलेक्शन आपल्याला मिळणार आहे. हेवी फॅब्रिकमध्ये आता डल बॉसमध्ये, विस्कॉसमध्ये हा फॅब्रिक मिळणार आहे. आता हा पी सी मॉसमध्ये एकदम हेवी फॅब्रिक आहे, बॉर्डरसुद्धा एकदम प्रीमियम पॅकेजिंगमध्ये बॉर्डर येणार आहे, ब्लाऊजसुद्धा हेवी ब्लाऊज येणार आहे, विथ पल्लू पण हेवी येणार आहे पूर्ण, ते की फक्त आणि फक्त आपल्याला चारशे रुपयामध्ये मिळणार आहे. कलर्स बघा तुम्ही, त्याच्यामध्ये भरपूर कलर येतील. त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी बघू शकता. आता व्हाईट स्पेशल व्हाईट, ते की सहाशे रुपयाची रेंजची साडी आहे, ते की आपल्याला फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. कलर्स बघा याच्यामध्ये सिंगल कलर पण मिळेल याच्यामध्ये. आणि हा पण हेवी फॅब्रिक आहे, पूर्ण मॉस फॅब्रिकमध्ये पीस आहेत. बॉर्डर पण पूर्णमध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे आणि याची रेंज फक्त आणि फक्त सहाशे रुपयाला दोन, तीनशे रुपयाला आपल्याला सिंगल पीस मिळणार आहे. कलर्स बघू शकता, भरपूर कलर येतील याच्यामध्ये, डिझाईन सुद्धा भरपूर येणार, पूर्ण हेवी पीस आहे आणि डिझाईन सुद्धा याच्यामध्ये वेगळी वेगळी मिळेल आपल्याला. सेम साडीचे स्क्रीनशॉट घेऊन या, फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे रुपयाला मिळणार. बांधणीमध्ये नवीन कॉन्सेप्ट बघू शकता, रॉयल बंदेज आयटमचं नाव येणार आहे, पूर्ण हेवी पीस येणार आहे आणि पूर्ण जरीमध्ये हा सुद्धा पीस येणार आहे. आणि याच्यामध्ये सिंगल कलरची क्वांटिटी पीस पण आपल्याला मिळेल, ते की फक्त सहाशे पन्नासमध्ये मिळणार आहे. आणि फॅन्सी ब्लाऊजमध्ये पीस हे बघू शकता तुम्ही, ऑनलाईन भरपूर चालतात, ते की आपल्याला फक्त आणि फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे. पीस बघू शकता तुम्ही. आणि सिंगल कलरमध्ये हे पीस बघा, ते की सातशे रुपयाची रेंजची साडी फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. हे बघा पीस, पीस बघू शकता तुम्ही, सर्व हेवी पीस आहेत. फक्त म्हणजे तुम्ही कल्पना सुद्धा करणार नाही ह्या रेटमध्ये आपल्याला सेलमध्ये मिळणार आहे. आता ही वस्तू मिनिमम पाचशे साठ रुपयाला सेलिंग केलेली साडी, पण आता सेलमध्ये फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. आणि रिटेलमध्ये असं नाही म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये बल्क क्वांटिटी पीस घ्यायचे, तुम्ही सिंगल साडीसुद्धा परचेस करू शकता फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये. ऑनलाईन वगैरे नाही मिळणार आपल्याला, ब्रांचमध्ये व्हिजिट करून नंतरच ही साडी तुम्ही परचेस करू शकता. ही बघा, आता ही सातशे रुपयाची रेंजची साडी आहे, फक्त आणि फक्त आपल्याला तीनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. याच्यामध्ये कलर्स भरपूर मिळतील. आणि ही ही पण साडी बघू शकता तुम्ही, बॉक्स आयटम गिफ्टिंगसाठी एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये विथ हेवी जॉर्जेटमध्ये सातशेची साडी आहे, फक्त आपल्याला तीनशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कलर्स बघा, कमीत कमी तीन ते चार याच्यामध्ये कलर्स येणार आहे आणि बल्क क्वांटिटी पीस याच्यामध्ये मिळेल आपल्याला. आता ही पीस बघा, याच्यामध्ये कमीत कमी असे तीन कलर येणार आहे. आणि आणखीन आता तुम्ही व्हेरायटी बघू शकता. आता ही वस्तू बघा, ही हजारची येते की आपल्याला फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला मिळणार आहे. ही हजारची साडी येते की फक्त आणि फक्त आपल्याला पाचशे रुपयाला मिळणार आहे. आणखीन भरपूर व्हेरायटीमध्ये आपल्याला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तर ॲड्रेस पूर्ण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि इन्क्वायरीसाठी फोन स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करा, अजूनसुद्धा ऑफर चालूच आहेत. आणि हे व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर ह्याला सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा, ताकी न्यू नेक्स्ट पार्ट येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रीमियम हेवी फॅन्सी आणि प्रीमियम सिल्कचा पूर्ण कलेक्शन बघायला मिळणार आहे. धन्यवाद.